नमस्कार, आत्ता आपण आहोत अ, माढा तालुक्यातील लोंढेवाडी या गावामध्ये आणि महापुराने जो हाहाकार माजला होता त्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे अ, त्यांची व्यथा सरकार दरबारी पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. आता आपण जी कडब्याची गंज पाहत आहात ही कडब्याची गंज पूर्णपणे अ, जवळजवळ पंधरा ते सोळा तास पाण्यामध्ये होती आणि त्यामुळं या शेतकऱ्याचा जो वर्षभराचा चारा होता तो सगळाच्या सगळा चारा भिजून अगदी त्याचं खत झालेलं आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत दुसरे शेतकरी आवारे आहेत, त्यांचंही अ, खूप नुकसान झालेलं आहे. आवारे, किती तुमचं नुकसान झा- झालेलं आहे आणि काय काय शेतमाल, काय किती खतं आणि कसं कसं नुकसान झालेलं आहे, काय सांगाल?
दहा बारा पोती मका गेली, दहा पोती ज्वारी गेली, गहू दो दोन चार पोती गेला, उडीद दोन पोती गेला, उडीद आपलं मूग अं, एक पोतं गेलं, पुन्हा शेरडाची कोकरं गेली, एक गाय गेली, पुन्हा कडबा हजार दीड हजार गेला, पुन्हा घराची त्या नाणीकल्ली बाजू बी पडलेली आहे, पुन्हा घराच्या ब- भोवतानी पाणी अं, सगळ्या मुंगळ्याच्या बयाजानी ती सगळे आम्ही दोघं नवरा पैसे बी काय दहा बारा हजार रुपये भिजलं, काय भांडी बासनं वाहून गेली, किरकोळ कारकोळ पेट्या पलंग सगळं म्हणजे लाकडी जी होतं ते सगळं वाहून गेलं.
पैसे पैसे हं. हां, त्याचबरोबर दुसरे शेतकरी हरिदास सावंत आहेत. अ, तुमचं काय काय नुकसान झालं?
आमचा दीड हजार कडवा भिजला आहे, गायचा जनावरांसाठी आणलेला. एक एकर ऊस झोपलाय पाक, एक एकर गिनी गोल होतं तीच पाक झोपलेला आहे आणि दहा कोंबडी पिली वाहून गेलेली आहेत.
बरं बरं त्याचबरोबर अ, काय मोर्याजी, तुमचं काय काय नुकसान झालेलं आहे?
आमचा दोन एकर ऊस झोपलाय पाण्यात आणि पा पा एकरभर गिनी गोल आहे
हं.
कडबा ऊस पाण्यात.
आणि कडबा पाण्यात भिजलाय. दोन हजार दोन हजार भिजले.
म्हणजे अशा पद्धतीनं एकंदर सिनेकाटच्या ज्या अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, तुमचं काय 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 नुकसान झालेलं आहे?
मला एवढंच सांगायचं आहे की झोपीत असताना जोपर्यंत आम्ही जागा होतो तोपर्यंत पाणी आलं नव्हतं, पण असं पाणी आलं की सकाळी उठून बघतो तर कोंबड्याचा खुरवडा वाहून गेला, शेळ्यांची पिल्ली वाहून गेली, अख्ख्या ह्या श जनावरांच्या चाऱ्यांचं नुकसान झालं आणि ऊस तरी अख्खा डोक्यापर्यंत म्हणजे फक्त थोडं हातभरच हिरवा होता चारा, तेवढाच उघडा राहिला, खाली अख्खा ऊस सडत गेला.
एकंदर हा जो महापूर होता हा महापूर रात्री अचानक आल्यामुळं अ, सगळेजण झोपेत होते आणि याच वेळी या निसर्गानं घाला घातल्यामुळं अ, शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे आणि अ, शेतकरी सगळंच्या सगळं या महापुरानं लु महापुरानं लुटून नेल्यामुळं आता अ, सरकारच्या मदतीकडं आणि सरकारच्या पंचनाम्याकडं किंबहुना सरकारचा कोण प्रतिनिधी आणि कोण अधिकारी येऊन अ, आम्हाला काय आश्वासन देतो का अ, याची वाट पाहत आहे. धन्यवाद.